की महाराष्ट्रातलं युतीचं सरकार घालवण्यासाठी तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. तुम्हाला सरकारने ज्या योजना चालू केल्या आहेत, सरकार येऊन इथं सांगितलं असेल सरकारने की या योजना चालू ठेवायच्या असतील तर आम्हालाच पुन्हा निवडून द्या. अनिल बाबू देशमुखांनी तुम्हाला सांगितलं काही चिंता करू नका, आपण याच्यापेक्षा चांगल्या योजना काढणार आहोत. त्यामुळे आपलं सरकार आल्यावर महाराष्ट्रातल्या महिलेवर कुणी वाकड्या नजरेने बघणार नाही अशी व्यवस्था आम्ही सरकारमध्ये करू. कुठल्याही महिलेवर बलात्कार करण्याच्या संबंधी नीच कृत्य करणाऱ्यांना कमीत कमी वेळेत प्रायश्चित्त देण्याची व्यवस्था करू. आमची लहान मुलं मुली शाळेत जातात, त्यांच्यावर अत्याचार कुणी करणार नाही याची खात्री आम्ही महाराष्ट्राला देऊ. आणि त्यामुळं आज लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत ही समाजात पसरलेली भावना आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या लाडक्या बहिणीच्या केसालाही धक्का लागणार नाही अशी व्यवस्था महाराष्ट्रात आम्ही निर्माण करून देऊ. हा आमचा महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या सर्वांना शब्द आहे.